मका जळायला लागली.
आणि बाजरी काय भिजा नाही, पाणी निघा नाही, रान वाढलेल्या रानात बरोबर पाणी.
आम्हाला माहित असतं का नाही रेश्माताई आल्यावर पाऊस येतोय?
हा.
आम्ही तुम्हाला 8 दिवस आधीच बोलावलं असतं, येऊन तरी जावा एक चक्कर मारून. आम्हाला पाऊस पाहिजे या.
म्हणजे पाऊस पाहिजे होता होय तुम्हाला तुमच्या बाजरीला?
मग काय,
मग काय, बारीक
पण
पाऊस पाहिजे होता.
पाऊस आला रात्री.
पाऊस आला का नाही रात्री, तुम्ही खरं सांगायचं.
हा, मग लय आला उलट.
बघा बरं.
रेश्माताई सारखा धबा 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 काम करताना कसं पळतं तसाच पाऊस आला. शुभ्राला आंघोळ घालायची या.
चला, मी आंघोळ घालू का तुला बाळा मी?
आत्यासोबत कर.
आपाच लागत्यात आम्हाला, दुसरं कुणी लागतच नाही हा. बाकीचे काय टोचतात वय? होय हो मॅडम.
का मम्मी, माझ्याकडे होते तेव्हा तू व्हिडिओ काढला ना, आपाकडे गेला लगेच व्हिडिओ काढतो.
तू रोज सांभाळाय असती का?
तिला आपाच लागते जास्तीत जास्त.
नाही पण मी सांभाळा ना.
होय व. हो, म्हणजे आपण असल्यावर कसं व्हायचं तुमचं?
आता काय म्हणते तुला?
का तुम्ही संग छिंडणार आहे आपांच्या आता?
ओ, द्या की चष्मा तिला.
संग जाते की रडती दुधाला जाताना गावात जाताना.
झाली होता आपा द्यायचाय बाया. पाणी ही द्यायचं रे करायचं ना आपा मांडायचा झाली हो.
अयो. बघ आजी काय म्हणती तो.
हा मांडायचा ना झाली हो, आपालाच मांडू.
म्हणजे आपाला काय काम करायला लावती काय माझ्या तिकडे वय ग तिच्या?
हा मग काय आता, काय आपाची लाडकी आहे.
हो.
दोघांना आपाची लाडकी, दोन पाय मुडकी.
काय आहे? इकडे बघ की माझ्याकडे अगं.
ये माग सर.
हात लावून म्हणते.
हो आय, पुन्हा गेली पोरगी.
तिला लई दमली ती लई. हात लावून.
ए, तू खडूस नव्हती वेगळं.
चल शानी, माझी आका लय शानी आहे.
मी नाही इतकी घडूस. ए आय, त्रास देऊ नको का.
ए, हात लावू नको नगे.
अगं काय वाटतं का नाही तुला होय ग?
हात लावू नको म्हणाव.
उभं झाली आपा द्यायचा आहे हो.
कशी बघती या?
आत्या काय करते ग आत्या?
झाली हो,
आत्या.
आपा आपा माझ आहे ती.
मांडायचं आहे ना.
अयो.
झाली हो.
पुढील ते गोदावरी.
बरं झालं, माझ्या पप्पाचा खर्च तरी वाचल, बाकीचं काय घे द्यायचा.
होय ग. ए, ते माझा आप्पा इथं, माझा इथं.
मी आत्याच नाही. हं?
आप्पा माझा इथं.
हात तर लावून देते का ती तुम्हाला?
अगं म्हणा मी तुझ्याच घरी येते, मग तुझा बी माझा बी आपा होईल.
नाही ग, माझा अण्णा दाजी लय मोठा या. माझा अण्णा लय मोठा आहे ग, नाही मेळ बसायचा.
तुझ्याच घरी येते म्हणावं.
आणि पहिलीच पाहिजे होता का मग मेळ बसला असता.
अण्णा म्हणे नकोय बाया, मी माझा लांब जातो, मग मी ह्यांच्यात नको घुसमडाय. तिकडे लांब जातो होय.
बरोबर, तुमची नाती तर एकतर काय कळतच नाही तर.
होय शुभ्रा
आई आई.
जाते.
उलटावाय चष्मा घालायचा असा घाल हो, हो.
लय चिटाकती पण आपणला आहे ना, आणि लय.
आपण कसं
अयो अगो बर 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 दे आता.
होय हो, गोवा
आता ते आपणला जाऊन दे, आता रानात जायच्यात आप्पा, रानात जायच्यात.
गोवा.
चल माझ्याकडे येते का बघू. माझ्याकडे बी नाही येत कधी कधी, आता येते हाय का?
मम्मीला बघू. हा, मम्मीकडे जाते का? चला.
मम्मीचं तर काय हाल, मम्मीला तर कसलीच ओळखत नाही. चल.
ए हो लांब.
आजी ना आपाच मम्मी कुठली कोणाचीच मम्मी.
जा रानात, आपण बर रानात जा, बाजरी पडली का बघून ये जा.
याला तशीच सवय लागली.
रात्री लय पाऊस झाला या. जा, जाते का जाते?
येते का पाहिजे?
चल आपण दोघी जाऊ.
चला चला उठा.
विचार.
ए अस्मिता, हो
लगेच यायचं आहे ना माघारी?
लगेच यावं लागेल.
आंघोळ घाल तिला, पाणी काढले.
चला.
आणि घर बघ, कुत्र शिरल घरात.
काय आहे घरात?
पुढे येते ना खाली.
होय,
लावून घे घरी.
घर लाव की तू, त्यांच्या ध्यानात राहते का नाही? चला आता राखी बांधायची. आमचा सोना सकाळी कामावून आलाय, काल कामावर गेलता ते झोपलाय, अजून उठला नाही. तर बघू आता तवर येते सगळी.
हे उठा की.
ए! गप.
जा जात आहे.
ये इकडं माझ्याकडे चल. कांगारावळी उठली.
नाही नाही जा.
वहिनी घे ग तो, वहिनी वहिनीकडे जा.
वहिनी घे वहिनी. तू थोडा गॉगल इथं गॉगल जा.
चल की बा. हो.
यो यो
जा नाही. जा.
ए नको ए.
तिला तिला माहित शर्ट घातलाय.
ए.
आपा जाणार तिला माहिती आहे.
पुटल. काय भाजी शिजाय घातली बाबा, एकदम मस्त उकळी आली छान. शेवग्या शेंग दिया. आणि मला खूप शेवग्या शेंग आवडते, पण मला हाय आज सोमवार, आज मला सोमवारच आहे.
आईने केली सोमवार.
खायची का शेवग्याची शेंग?
वहिनीचा स्वयंपाक चाललाय. वहिनी हो का खिचडी पण भिजाय घालतात सोमवार असल्यामुळं.
हा,
ओ खिचडी
अयो
तुम्हाला मला ह्यांना तिघांना
खिचडी.
आमच्या तिघाला उपास असतो, त्याला तर पहिलाच असतो सोनाला आमच्या सोमवार धरतो.
आणि पुरी यायच्यात म्हणून लाडू केलाय, चिवडा केलाय, शंकरपाळ्या केल्या, कापण्या केल्या.
कुठं या तुम्हाला दाखवते.
शेव आहे शेव.
अयो हा का शेव केली, चिवडा आणि
हे कोणी तळून ठेवलं, मक पोहे, कच पोहे, हो त्याच्या
चिवडा करायचा.
चिवडा करायसाठी तळ्या.
खाली इथं.
मग काय लावलं का ग नाही
हो
चिवडा कालवायचा आहे.
कालवायचा आहे शेंगदाणं हे मस्त चिवडा करायचा आहे.
सगळं भाजून ठेवलंय. हो
आणि हे घरी केलंय बरं का तिने आमच्या यांनी सगळं छान असं कालवून आता.
घरीच डबा ठेवला भरून.
अयो बया गऱ्याचं लाडू, अरे वा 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 वा.
सगळं करून ठेवलंय.
ही कशाच इथं हा इतकी शो बारीक.
शेवच
हा
अयो
मी चुरली या.
तुम्ही तुरली या.
इचरा की
मामी मागल्या
कापण्या
आई मला
वेळेस आपण
शंकरपाळ्या ह्याच्या खाली इथं.
काहीच खायचं नाही, पण मला काहीच खायचं नाही आज संध्याकाळी आता.
मामी मामी आपण मागल्याच्या मागल्या वर्षी का नाही लाडू केलतो दिवाळीला.
इथं आहे तर शंकरपाळ्या. हा
आणि शंकरपाळ्या
हाय का दिवाळीचं काय कमी? करंजी तेवढी हाय, नाही तर सगळं आहे.
काय माहितीये का, ज्यांना कोणाला सगळं घरगुती पदार्थ पाहिजे असेल त्यांनी बघा एक नम हा ओरिजिनल, ती पण हाताने केलेलं छान असा.
लक्ष्म्यांसाठी वगैरे सगळं. एवढं भारी जर लाडू असतात का नाही, मला कधी शेवचा लाडू गऱ्याचा लाडू आवडला नाही, पण आईच्या हातचा खाऊन नादच करायचा नाही.
हा आईने फक्त काय करूनच बघाव.
<laughs> करूनच बघावं ना आपल्याला खायला.
नाही शंकरपाळ्या ही भारी असतात बरं का. हो का तुम्हाला दिसतानाच असं कसं व्यवस्थित दिसतंय का नाही, तर कसं स्वयंपाक एकदम भारी असतो, त्याच्यामुळं आम्ही इथं आलेलो स्वयंपाक करत नाही, आमचा पटत नाही तिला.
शंकरपाळी. हा.
त्यांना स्वच्छता आणि मनासारखं लागतं आणि त्याला सामान पण भरपूर लागतं.
हा.
मनुक, विलायची, काजू जी काय असेल ना ती असं भरपूर घालतात त्याच्यात मस्त आणि लयच भारी करतात.
हम्म. हम्म.
म्हणजे मी माझ्या मम्मीच्या हातचं बी कधी खाल्लं नसेल एवढं आमच्या आईच्या हातचं भरपूर खाते.
हम्म.
सारखं केलं की थोडं थोडं थोडं.
ज्या त्याच्या हाताच्या चव वेगळ्या असतात. खिडकी उघडा की गरम होते.
हा, गरम होतंय आले.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग बरं का हो, शुभ सकाळ. तर आले मी सकाळी आईच्या इथं, पण व्हिडिओ काढायचा म्हणलं चला. आई म्हणली मी आली बाजरी पडली का बघून. कसं रात्री खूप पाऊस झाला ना, मग म्हणलं ये बघून, तर वर येत्यात सगळी. आत्या ही यायची असेल ना?
आत्या काय माहिती आत्या यायच्यात का नाही, इकडले येतील की आजी नानाच्या त्या.
कोण? हा येत्याला सगळ्या आत्यांची गाठ पडून बघू, तुम्हाला दाखवते मी सगळ्यांना व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग.